स्वागत आहे. कवितेचे गुण सांगणारा एक संस्कृत सुभाषित आहे, श्रुतिमात्रेण शब्दातु येनार्थ प्रत्ययो भवेत साधारण समग्राणाम सप्रसादो गुणोमतः. म्हणजे ज्या काव्यातील शब्दांना वाचता ऐकता क्षणीच सामान्य बुद्धीच्या सर्व माणसांना प्रत्यय येतो, अर्थ समजतो, त्याला प्रसाद गुणाचे काव्य म्हणावे. आणि हीच गोष्ट अजून स्पष्ट करताना कविवर्य सुरेश भट म्हणायचे की आज मराठी कवितेला माणसांची आवश्यकता आहे, कारण ही माणसे आहेत म्हणूनच कविता आहे. महाराष्ट्राला माणसांच्या कवितेची गरज आहे. माणसांच्या अशा कविता ज्या संग्रहात आहेत त्या संग्रहाच्या लोकार्पण प्रसंगी आज आपण इथे एकत्र आलो आहोत. आणि एका अशा कवीच्या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यात आपण उपस्थित आहोत जे जग नावाच्या छोट्याशा गावातील रहिवाशी आहेत, आपल्यासारखेच. आणि त्यांचं आडनाव आहे माणूस आणि त्यांचं धर्म आहे खळखळून वाहणे. प्रशासनिक अधिकारी म्हणून नाही तर माणूस म्हणून सर्वांना भेटू इच्छिणारी ही व्यक्ती सर्वांना सांगू इच्छिते की व्यवस्थेत काही बदल करायचे असेल तर मला भेटा, मात्र बदल्या करून घ्यायच्या असतील तर मला कृपया भेटू नका. आणि म्हणूनच ते आपल्या बदल्या या कवितेत लिहितात, बदल्यासाठी भेटू नये, बदलासाठी केव्हाही भेटावे. अशी पाटी लावली कक्षाच्या बाहेर. त्या दिवसापासून भेटणाऱ्यांचा ओघ कमी झाला. पण बदल तरी कुठे झाला? बदल नव्हता हवा कुणालाही, केवळ बदल्या हव्या होत्या. सोयीच्या बदल्या, गावाकडील बदल्या, घराजवळील बदल्या, स्वजिल्ह्यात बदल्या, मुलांच्या शिक्षणाकरिता बदल्या, आई वडिलांच्या उपचाराकरिता बदल्या, पती पत्नी एकत्रीकरणाकरिता बदल्या, नाहीतर वरकड कमावण्याकरिता बदल्या. भीषण दुष्काळ असायचा सगळीकडे जेव्हा, बदली अर्जाचा पाऊस पडायचा आमच्याकडे तेव्हा. शिफारशी वशिले, शिफारशी वशिले हाच असतो आमचा कामाचा व्याप, जसा स्वतःची शेपटी गिळणारा साप. श्री अनुप कुमारजी, अतिरिक्त मुख्य सचिव सहकार व पणन यांच्या हिंदी कविता संग्रहाच्या लोकार्पण आणि मराठी काव्यसंग्रहाच्या प्रकाशन समारंभात आपण उपस्थित आहोत.